आमच्याकडे पावसाला सुरुवात झाली की रानभाज्या मिळायला सुरुवात होते. पावसाच्या दिवसात आमच्याकडे तेरा, एका पानाची भाजी, टाकळा, अळंबी अशा अनेक रानभाज्या मिळतात. आज मी टाकळ्याची भाजी काढायला डोंगरात आली आहे. पावसाळ्यात रान किती सुंदर दिसतं ना? तसेच कोणत्याही प्रकारची लागवड न करता ही भाजी आपोआप रुजून येतात. ही कोकणवासियांना निसर्गाने दिलेली विनामूल्य देणगीच आहे. या रानभाज्या आरोग्यासाठी गुणकारी असतात. तसेच ही भाजी रस्त्याच्या कडेला रानात अगदी प्रचंड प्रमाणात दिसून येते. तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात ते नक्की सांगा आम्हाला कमेंट करून. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.